हाय, चला आम्ही कपडे धुवायला आलो नदीवर. वावरात.
कशाले आले, गरज नव्हती.
हे बघा, एवढे मोठे कपडे धुतले मी.
बर.
नदीवर खूप खळखळ पाण्यात बातच निघून जातात कपडे.
समीर दा केवढ्या पाण्यात पवावा लागला.
हे बघा, एवढे सारे धुतले आता मी कपडे.
चांगलं क्षेत्रामध्ये मध्ये.
समीर तिकडे बाहेर, इकडे पाणी, इकडे पाणी, हा इकडे पाणी. तो इकडे काय चाललंय? ऐ समीर,
समीरला बाजूला करा. तुम्ही बाजूला येता.
हम्म हम्म
हा इकडे या अंगावर येईल.
हा ते थोडीसे बाजूला, थोडीसे थोडीसे.
उमा.
मग काढू नको, मी तो मोबाईल सकट फेकून दिला. वर पाहिजे येत नाही भिजव वर वर भिजव.
हे बघा, समीरची आणि परजलची कशी मारामारी चालली पाण्याची, मस्ती चालली त्यांची आणि समीर मस्त पोवते.
लंगडा इतक्या पाण्यात
इकडे या ना, पाय वाळा तिकडे जातात ते.
तू भिजलाच नाही, भिजलाच नाही. अरे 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 अरे,
बुलडा.
पडा आहे समीर, पडा आहे.
मांडी घालून बस, मांडी घालून बस.
गड्ड्यात इज्जत गेली समीरची, पूर्ण गड्ड्यात इज्जत गेली आहे.
हम्म.
पूर्ण इज्जत समीरची पूर्ण गड्ड्यात
काय इकडे
बस इकडे घ्या मग, इकडे इकडे जाता मग सोपं.
इज्जत गेली आहे. डबल भिजवत
तर आमच्या खाली बसतो म्हणून
समीरची पूर्ण गड्ड्यात इज्जत गेली आहे. मस्त व्यायाम होतो, व्यायाम मस्त होतो.
हे बघा, ही नदी अशी वाहत जाती, इकडून येती आणि इकडं अशी वाहत जाती. चल समीर, सर्दी होईल, चल. नको.
हो हो, मला मला तुझ्या जागेवर तू होत नाही नाही, तू इथं वाच, मी तिथं होतो. होत राव हा कर समीर.
बाई निर्मल हम्म.
बाबाजी तुझ्या
नेऊन ठेवण्या ना.
समीर रे, तर दादा म्हण असं मी दुसरा डुबवतोय आता. पाण्यात काहीच नसतं लागत.
कशाच नाका तोंडात पाणी जाईल ना त्याला, तर सर्दी होईल ना.
तुझ्या पाण्यात नसते नाका तोंडाचा मोठं नाही.
पलीकडून इकडून आली कोण इकडून पाय भरतील ते.